पोहा एक नाश्त्याचा असा साधा सोपा पदार्थ आहे, जवळपास तो प्रत्येकाला बनवता येतो. पण कधी कधी काय होतं, ते चिवट वातट किंवा कोरडे बनतात आणि खास करून घरी चार जास्तीचे पाहुणे आले की मग तर ते नक्की बिघडतात. त्यामुळे मी ज्या पद्धतीने कुकरमध्ये कांदा पोहे बनवून दाखवणार आहे या पद्धतीने पोहे बनवाल तर कधीच न बिघडता नाश्ता सेंटरसारखे तीन ते चार तास मऊ लुसलुसीत राहणारे आणि सुटसुटीत मोकळे कांदे पोहे बनणार हे नक्की. तर चला मग हे पोहे बनवण्यासाठी इथं मी कुकरमध्ये एक वाटी पोह्यासाठी एक चमचा तेल या हिशोबाने तीन चमचे तेल टाकले. आणि हो, सुरुवातीला आपण तेलात शेंगदाणे भाजून घेणार आहे, त्यामुळे इथं मी साधारण तीन चमचे शेंगदाणे घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त वापरू शकता. आणि दुसरं म्हणजे पोहे बनवताना कधीही शेंगदाणे फोडणीत न टाकता असं तेलात भाजून घ्यायचं, जेणेकरून मस्त कुरकुरीत लागतील आणि खायला पण जास्त खमंग लागतात. त्यामुळे नेहमी असं तेलात खरपूस रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजून काढायचं. मग नंतर त्याच तेलात एक लहान चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडले की साधारण चिमूटभर हिंग व तिखट खायला कसं आवडतं त्या हिशोबाने बारीक चिरलेली हिरवी मिरची टाका. इथं मी तीन हिरव्या मिरच्या वापरले आणि नंतर साधारण आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं टाकून बारीक चिरलेला दीड वाटी कांदा टाकायचा. इथं मात्र कांद्याचं प्रमाण थोडं जास्त वापरा, म्हणजे की पोह्याच्या अर्ध्या प्रमाणात कांदा वापरायचा आहे, जेणेकरून चवीत पण फरक पडेल. तर इथं कांद्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, म्हणजे की तांबूस किंवा खरपूस रंग येईपर्यंत परतायची गरज नसते, फक्त त्याचा कच्चेपणा जाऊन कांदा नरम होईपर्यंत परतायचा आहे. आता आपण काय करूया, याला मंद आचेवर अधूनमधून चमचा चालवत थोडा वेळ इथंच सोडू आणि पोह्यांना धुवून घेऊया. तर इथं मी चार लोकांसाठी कांदा पोहे बनवतोय, त्यामुळे मी तीन वाटी जाड पोह्यांना व्यवस्थित साफ करून चाळणीने चाळून घेतलंय. आता पोह्यांना धुवून घेऊया. तर लक्षात असू द्या की फक्त धुवायचं आहे, भिजवायचं वगैरे नाही. त्यामुळे असं वरून पाणी टाकत एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि धुतल्यानंतर पाणी शोषून घेण्यासाठी दोन ते तीन मिनिट असं झाकून ठेवायचं. आणि दुसरीकडे आपला कांदा पण व्यवस्थित फ्राय होतोय. तसं तुम्ही पाहू शकता की कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे, म्हणजे की हवा तसा नरम झालाय. आता यात साधारण लहान पाव चमचा हळद टाकून पंधरा ते वीस सेकंद परतून घेऊ. तर कुकरमध्ये कांदा पोहे बनवणं म्हणजे काही जास्त कुटाण्याचं काम नाही, फक्त पॅन किंवा कढईच्या ऐवजी कुकरमध्ये बनवतोय. पण कुकरमध्ये पोहे बनवण्याचे फायदे तुम्ही बनवल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. आता यात साधारण अर्धी वाटी पाणी टाकू. तर पाण्यामुळे पोहे छान मऊ लुसलुसीत बनतात व पोह्यांना कुकरमध्ये चांगली वाफ देता येते, त्यामुळे पाणी अवश्य वापरा. मग नंतर त्यात धुतलेले पोहे टाकायचे आहे.
आणि असं टाकल्यानंतर वरून चवीपुरतं मीठ व अर्धा लिंबाचा रस पिळून टाकू. तर लिंबाचा रस टाकल्यामुळे एकतर पोहे सुटसुटीत व मोकळे बनतात आणि चव पण चांगली येते, त्यामुळे अवश्य टाका. आणि चमचा न चालवता कुकरचं झाकण लावून कुकरला असं हलवत हलवत मिसळून घ्यायचं आहे. तर कधीही पोहे बनवताना पोहे टाकल्यानंतर लगेच चमचा न चालवता पोह्यांनी थोडा सेप घेतला की म्हणजे की आकार घेतल्यानंतर चमचा चालवा, जेणेकरून पोह्याचे जास्त तुकडे होणार नाही. हे पहा, एकदम व्यवस्थित मिक्स झाले आहे. आणि हो, जर तुम्हाला याच्यात साखर टाकायची असेल तर टाकू शकता, पण कांदा जास्त वापरल्यामुळे त्याचा गोडवा उतरतो, त्यामुळे नाही टाकला तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर साधारण तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचं आहे. चार मिनिटानंतर झाकण काढून म्हणजे की शेवटी तेलात भाजलेले शेंगदाणे व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळा आणि खाऊन पहा. तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीने कांदा पोहे बनवणं किती फायद्याचं आहे. तर एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.